तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
भगूर आणि देवळाली कॅम्प परिसरातील सक्रिय पत्रकार आणि nashik तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष कांडेकर यांचा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रम राबवत साजरा करण्यात आला आहे. विद्या मंदिर शिक्षण समिती भगूर संचलित प्राथमिक विद्या मंदिरात गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, कार्यकारी सदस्य अंबादास पाटील, कचेश्वर मोरे, रमापती चव्हाण, नरेंद्र जोशी, दिलीप वालझाडे, शालेय समितीचे सदस्य कैलास भोर, प्रमोद रहाणे, शाळेच्या मुख्याध्यापिका वंदना आडके, शिक्षिका विजया चतुर, शिक्षक महेंद्र महाजन, सावित्री उचाडे, तसेच अण्णाभाऊ साठे फाउंडेशन देवळाली कॅम्प, श्री महालक्ष्मी विश्वस्त मंडळ, गुरुद्वारा रोड, देवळाली कॅम्प, nashikचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बारा बलुतेदार अठरा पगड समाज संस्थेतर्फे कैलास भोर, भगूर देवळाली कॅम्प परिसर पत्रकार संघातर्फे प्रमोद रहाणे, ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे दादासाहेब देशमुख, प्राथमिक विद्या मंदिरतर्फे वंदना आडके, तसेच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, प्रहार संघटनेचे जेकब पिल्ले, जीतू देवकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सागर गोडसे, डॉक्टर गुजर, शाळेचे मुख्याध्यापक बन्सीलाल गाडीलोहर, पोपट फोकणे, राम धोंगडे, सोपान कांगणे, भाऊसाहेब घनदाट, राहुल ससाणे, सागर घोरपडे, गौरव अमेसर, सुरक्षा रक्षक मुठाळ आदींनी सुभाष कांडेकर यांचे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन अभिष्ट चिंतन केले.
काम आहे. ज्या मूर्तींना तुम्ही मोठं घडवणार आहात आणि घडवलंय, आणि हे घडीत असताना आईला मुलगा सुद्धा सांभाळणं कठीण होतं. मग ती रागा रागा त्याला चापट मारते किंवा गप्प बस बाबा मला काम करायचंय. परंतु तुम्ही एवढ्यांना शांत करून जे शिक्षण देता, मार्गदर्शन करतात, ते फार महान काम आहे तुमचं. त्याच्यामध्ये या भविष्यातमध्ये त्या आपले फार तुमच्या हातात फार मोठे, कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल, कोणी वकील होईल, कोणी नेता होईल, कोणी काही होऊ शकतं. परंतु तुमचे स्टँडर्ड चांगले विचार घेऊन तुम्ही यांना या घडवलं. ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं मी तुमच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. भावी आयुष्य आपल्या सर्वांचं सुखाचं आणि समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. आता त्यांनी प्रश्न उपस्थित असा केला, कैलासजी जिथं कमी तिथं ज्येष्ठ नागरिक संस्था आहे. आणि तुम्हाला मागे सांगितलं मी, कैलासने गावामध्ये हा एकच व्यक्ती असा मला भेटला, बारा प अठरा पगड बारा संस्था.
जबाबदारी न्याय हक्काची.